माहोल सुरू आहे. आज आमच्या शाळेमध्ये मतदान आहे, तर आपण प्रतिनिधींचे मनोगत बघूया.
आम्ही जिंकलो पाहिजे. जर का आम्ही जिंकलो, तुम्ही शाळेसाठी काय करणार? आम्ही शाळेसाठी जे शाळेच्या लेकरांना हो ते करणार. तुम्ही काय करणार?
स्पोर्ट देणार, त्याला ट्रिपला पण नेणार.
ठीक आहे. ह्यांचं म्हणणं आहे की ते ट्रिप नेणार व शाळेसाठी खूप अ, काही करणार. बघू ह्यांना काय वाटतं. चला, तुम्हाला कोण वाटतंय, कोण जिंकेल?
छत्री.
ह्यांना पण वाटायला की छत्री हे जिंकेल. चला, आपण बघू अजून कुणाला विचारू.
आपको क्या लगता है, कौन चुन कर आएगा?
आर्या दीदी, आर्या दीदी.
क्लासवर आलेलो आहो. चला, बघू त्यांचं काय मत आहे. तुला कोण वाटायला, कोण जिंकेल?
दुसऱ्यांचे सुद्धा मत बघूया. मॅम, तर तुमचा काय म- म- मतदान, तुम्हाला काय वाटतं की कोण यावेळेस जिंकून येईल? कारण माहोल खूप जास्त गडबडलेला आहे. तर तुम्हाला-
येस, आज रामा इंटरनॅशनल स्कूलमध्ये इलेक्शन प्रक्रिया अ, राबवल्या गे- जाणार आहे आणि मला असं वाटतं की खूप छान जोशपूर्ण वातावरण आहे आणि सगळेच मतदार आपापल्या परीने प्रयत्न करत आहेत की म- कसं समोरच्याला आश्वासन द्यावं आणि कसे त्यांचे डिमांड ते पूर्ण करतील आणि ज- निवडून येतील. तरी खूप मजा येणार आहे आणि let's enjoy the ceremony.
Thank you ma'am. मॅमनी सांगितलं आपल्याला की आता की आप म्हणजे सांगितलंच आता की आपल्याला आता इलेक्शन कसं सुरू आहे, सगळीकडे गडबड सुरू- गोंधळ सुरू आहे. प्रतिनिधी आपल्याला मत द्या, मला मत द्या हे प्रचार करतायत. तर आपण दुसऱ्यांना सुद्धा बघूयात. चला.
की यावेळेस अ, आमच्या शाळेसाठी एक असा उमेदवार पाहिजे की जो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डिसिप्लिन मेंटेन करेल आणि मुलांचं जे स्टडी आहे त्याच्यावरती फोकस करेल.
अच्छा.
तर अ, माझ्या मते माझ्या मनात जो उमेदवार आहे तोच यायला पाहिजे.
मला आपल्या स्कूलमध्ये डिसिप्लिन मेंटेन करेन. ते प्रांजल ठाणे म्हणली होती की ते आपल्या शा- शाळाला महाराष्ट्रामधली पहिल्या नंबरवरती शाळा आणीन आपली. तर म- मला म्हणणं आहे की ती निवडून यायला पाहिजे. तशी तर प्रांजल दिदीच निवडून यायला पाहिजे.
ह्यांचं पण म्हणणं आहे की प्रांजल ठाणे हेच निवडून यायला पाहिजे. चला, आपण दुसरं
असं का बरं? असं का बरं? माझी यावेळेस नाही देत, काय करावं त्याला? तुम्ही काल प्रचार नाही का केला? काल काल केलता का जरासा? तर बघूयात अजून कोणी कोणी वगैरे. आज बघूयात की कुठे पण सगळ्यांची मदत घेतले, तर त्याच्यामध्ये प्रांजल ठाणे आघाडीवर होती आणि असं सगळ्यांना वाटतं की प्रांजल ठाणेच स्कूल कॅप्टन म्हणून निवडून येईल.
लगता है उसी को सब जनता जो है हमारी यहाँ की, वो सब सब उनको वोट करेंगे और बहुत सारे मतों से वो विजयी होकर आएगा. और ऐसी मैं भी आशा रखती हूँ कि जो सबसे अच्छा लीडर होगा या फिर जो सबसे अच्छा काम करेगा, ऐसे ही लीडर को सबने वोट करना चाहिए और उनको वो ज्यादा से ज्यादा वोट देकर जिताना चाहिए. धन्यवाद.
पब्लिक.
की नैतिकची, की तुम्हाला काय वाटतं की कोण यावेळेस जिंकून येईल?
मला वाटते की ती सातवीतली संस्कृती दिदी, ती एक नंबर, तिची निशाणी छत्री आहे. मला वाटते की ती ग्रीन हाऊस मध्ये आहे, तर ग्रीन हाऊस जिंकायला पाहिजे म्हणून तिला.
पण आम्ही सगळे आतापर्यंत गेल्यावर संस्कृती अं, प्रांजल ठाणे सध्या आघाडीवर होती, तिला सगळेजण म्हणत होते की तीच निवडून यायला पाहिजे. तर तुम्हाला याविषयी काय वाटतं?
मला वाटते की मग तिला करू.
तिला? अच्छा, तर तुम्हाला
संस्कृती दिदी एक नंबर.
तर या तर यांची मतं वेगवेगळी आहेत. तर आपण मतदान कसं बघू शकता की इथे मतदानासाठी किती जण गोळा झालेले आहेत. तर आपण यामधून कोणाचं तरी एखाद्याचं मत घेऊन बघूयात. तर तुला काय वाटतं की यावेळेस कोण जिंकेल? बेटा, तुला काय वाटतं कोण जिंकेल यावेळेस?
काय मत आहे की कोण जिंकून येईल?
नमन भैया.
त्यांना विचारूया. सर, तुम्हाला काय वाटतंय सध्या?
मी मागच्या वेळेस स्कूलमध्ये आलो नाही आणि माझा जे विश्वास होता आणि मागच्या वर्षीचा कॅप्टन नमन नमन होता आणि मला वाटत होतं की जर समजा मी जर कॅप्टन झालो असतं तर हर एका क्लासमध्ये डिसिप्लिन पाडलं असतं. पण आता यावर्षी मला विश्वास आहे की मी आ- अ, या इलेक्शनमध्ये कॅप्टन होऊ शकतो.
अच्छा, thank you sir. तर सरांचं म्हणणं आहे की यावेळेस त्यांचा विश्वास आहे की मी बनू शकतो. तर thank you. सीमा मावशींना विचारूया. सीमा मावशी, तुम्हाला काय वाटतं की कोण जिंकेल यावेळेस?
मला असं वाटते की जो सर्वात हुशार मुलगा असेल तो जिंकायला पाहिजे.
अच्छा, म्हणजे तुम्हाला म्हणणं आहे की ज्याच्यामध्ये सगळ्या क्वालिटीज आहेत, डिसिप्लिन आहे, त्याला सगळं सांभाळता आलं पाहिजे, तो जिंकेल. हा, तर मावशींचं असं म्हणणं आहे की जो सर्वात हुशार विद्यार्थी आहे तो हे सगळं हँडल करू शकेल, तो स्कूल कॅप्टन व्हायला पाहिजे. मला या मताचा आदर आहे. तर आपण दुसऱ्यांकडून पण सुद्धा बघू. तर आपण इथे आर्या मॅडमला विचारू. आर्या मॅडम, तुम्हाला काय वाटतं?
मला वाटते की मला तर दहाच्या वर तर वोट्स भेटणारच, पण यावेळेस नक्की मी हेडगर्ल बनेल आणि सर्वांना एक समान मानेल, कोणासोबत भेदभाव नाही करणार आणि सर्वांना डिसिप्लिनमध्ये राहायला सांगेल.
हा तुमचा एक सर्वात चांगला मुद्दा होता की मी तुम- की तुम्ही मुलांमध्ये भेदभाव करणार नाही, कोणी लहान कोणी नाही. तर काही काही जणांचं असं असतं की जे मोठे असतात त्यांना सांभाळतात, कोणाला मारतात येते, तर तुम्ही असं करणार नाही, मला अशी आशा आहे. Thank you ma'am. तर मला काय वाटतं तुम्हाला किती वर्ष पाहिजे?
मला वाटते की मागच्या वेळेस पण मी दोन वेळा जिंकून आलेली आहे, याच्यासाठी यावेळेस पण मला विश्वास आहे की मी जिंकून येणार. आणि जर मुलांना मी आवडत असेल, दोन वेळा त्यांनी मला पहिले जिंकून दिलेलं आहे, पण यावेळेस पण जर त्यांना मला असं वाटलं की यांना त्यांनाच वोट द्यायचं आणि यांनाच जिंकून यायचं,
जरा इकडं पण पहा.
तुम्ही स्कूलसाठी काय करणार?
मी स्कूलमध्ये लेकरांना डिसिप्लिन मेंटेन करायला सांगणार, स्वतः पण डिसिप्लिन मेंटेन करणार आणि त्यांना पण शिकवणार.
इकडं पहा.
स्कूलमध्ये जास्तीत जास्त प्रोग्राम घेतल्या जातील, घ्यावे अशी विनंती करणार आपल्या शाळेच्या प्रेसिडेंटला आणि आपल्या शाळेला आपल्या जिल्ह्यातली सर्वात चांगली शाळा बनवू. धन्यवाद.
हा, तर सध्या आपण नमन सरांना विचारून घेऊया. तर नमन सर, तुम्हाला काय वाटतं?
मला असं वाटते की मी मागच्या वर्षी कॅप्टन होतो, तर या वर्षी पण कॅप्टन होऊ शकेल. आणि मला हे पण वाटते की माझा माझ्या समोरचे मुलं खूप टफ येतात आणि माझ्याबरोबर टक्करचे येतात, म्हणून हे काय आता सांगता येईल मला. म्हणजे मला असं म्हणायचं की मीच झालं पाहिजे कॅप्टन.
अच्छा, तर तुम्हाला म्हणायचं आहे, तर नमन सरांना म्हणायचं आहे की सध्या माझ्यासोबत टफचे मुलं आहेत, मागच्या वर्षी कमी होते तर मी जिंकून आलो. तर सध्या आपण विराजी सरांना विचारू. सर, तुम्ही काय सांगाल?
आता आम्हाला काही सांगता येणार नाही, कारण सध्या इलेक्शन खतम नाही झालं. ज्या दिवस इलेक्शनची तारीख येणार आहे, रिझल्ट येणार आहे, त्या दिवशी समजेल कोण किती पुढे आहे, कोण किती मागे आहे. Thank you.
तर सरांचं म्हणणं आहे तर सरांचं म्हणणं आहे की सध्या तरी इलेक्शन सुरू आहे, अजून संपलेलं नाही, तर त्यांना धाकधूक वाटते की रिझल्टच्या दिवशी कोण हेड बॉय किंवा हेड गर्ल बनेल. तर सध्या मुलांना विचारूया. तर हा युवराज काय सांगतो? युवराज, तू काय सांगतो?
काय?
तू कोणाला वोट करणार?
मी अर्णव गोरेला वोट करणार.
अच्छा, तर तुला वाटतं की अर्णव गोरेला? अच्छा,
तर तिला विचारू की त्याचं काय म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटायला?
मला वाटत आहे की इशिता आढाव जिंकली पाहिजे, कब्बशी दहा नंबर. मी तिला वोट करणार आहे.
त्यांना वाटायला की इशिता ही जिंकली पाहिजे. चला, आपण पण ह्या मॅमला की त्यांना काय वाटायला. तुम्हाला काय वाटायला?
मला खूप भीती वाटत आहे आणि माझं मला curiosity पण आहे की कोण निवडून येईल. पण मला थो- थोडा माझ्यावर पण विश्वास आहे की मी पण निवडून येऊ शकते. मी जर निवडून आली तर मी सगळ्यांची खूप काळजी घेईल, सगळ्यांना डिसिप्लिन कसं मेंटेन करायचं ते शिकवेल, डिसिप्लिनचं काय महत्त्व आहे ते सांगेल, सगळ्यांना डिसिप्लिन पाळायला लावेल आणि सगळ्यांची खूप काळजी घेईल. Thank you.
तुम्ही स्कूलसाठी काय करता? मी स्कूलसाठी काही काही करील. मागच्या वेळेस मी फक्त दोन वोटने मागे राहिली होती, पण यावेळेस मी जिंकूनच दाखवणार. मला खूप confidence. तुम्हाला काय वाटतं की तुम्हाला किती वोट्स मिळतील? नियर ट्वेंटी वोट, ट्वेंटीच्या जवळ. त्यांचं म्हणणं आहे की ते मागच्या वेळेस दोन हो दोन वोट्सनी मागे राहिले होते, पण त्यांचं म्हणणं आहे की आता मी हे जिंकूनच राहील.
शांत.
का चला.
हा, चल. तर इथे सर्व कॅन्डिडेट उभे आहेत आणि आपल्याला माहिती आहे की आता इलेक्शन सुरू आहे, सगळे एक मुलं जात आहेत, तर त्यांना धाकधूक वाटत असेल तर आपण त्यांना विचारूयात. तर मॅम, तुम्हाला काय वाटतं?
मी आधी चार वेळा जिंकून आलेली आहे, म्हणून मला विश्वास आहे की मीच जिंकून येणार आणि थोडी भीती पण वाटते, असं नाही की हां.
जिंकूनच येणार.
त्यांचं काय मत आहे? तुम्हाला काय वाटतंय, निवडून येतात की नाही?
उभं राह, उभं राह. हा, आम्हाला वाटते की आम्ही निवडून वाटते नाही, आम्हाला विश्वास, खात्री आहे आम्ही निवडून येणार.
खात
आणि जर का नाही, आणि आम्हाला खूप अशी भीतीसुद्धा वाटते की आम्ही निवडून येणार का नाही. पण हेच एकच प्रार्थना की आज आम्ही निवडून येऊ, म्हणजे समोर जाऊन आम्ही ती रिस्पॉन्सिबिलिटी पाहू शकू की कसं असते आणि आम्ही नक्कीच ती चांगलीपणे करणार.
तुम्हाला तुम्हाला काय वाटायला की तुम्हाला किती वोट्स मिळते?
आम्हाला वीसच्या वर भेटतील इतका मला स्वतःवर विश्वास आहे की वीसच्या वर तरी भेटतील.
बाहेर जा, बाहेर.
मी फक्त ऑब्झर्वेशनसाठी आलो होतो की तुम्ही कशा पद्धतीने निवडणूक घेत आहात आणि मला खूप छान वाटलं, आनंद झाला की तुम्ही एकदम ॲक्युरेट, करेक्ट, म्हणजे जी ॲक्च्युअल रिअल जी वोटिंग सिस्टीम असते त्या सिस्टीमप्रमाणे तुम्ही सगळं करता आहात. म्हणून तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन. जे निवडून येतील त्यांचं तर अभिनंदन होईलच, पण हे सगळं ऑर्गनाईज ज्यांनी केलं त्या सगळ्या विद्यार्थ्यांचं विशेष अभिनंदन. आणि त्यांनी ॲक्च्युअल ज्या सिस्टीमनी पोलिंग होत असतं, मतदान होत असतं लोकशाहीमध्ये, ज्या पद्धतीने हे सगळं व्हायला पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही करता. म्हणजे टेक्निकली एकदम परफेक्ट सगळं तुम्ही हे सिस्टीम आणि सगळं रूल्स रेग्युलेशन्स आणि हे सगळं फॉलो करता. खूप छान गोष्ट आहे. तुम्हाला आत्ताच या वयात लोकशाही काय असते, लोकशाही पद्धतीने निवडणुका कशा होतात, त्याची प्रोसिजर कशी असते, हे सगळं कळणार आहे. म्हणून तुमचं विशेष अभिनंदन.
तर सध्या आपण इथे बघू शकतात की सर नमन साहेब इथे वोट करून आलेले आहेत, तर तुम्हाला कसं वाटतं सर?
मला असं वाटते की मी मागच्या वेळेस स्कूल कॅप्टन होतो, तर यावेळेस पण स्कूल कॅप्टन बनू. आणि जर मी स्कूल कॅप्टन बनलो तर मी खूप म्हणजे आपल्या शाळेला खूप मदत करणार, जसं डिसिप्लिनमध्ये पूर्ण हे करणार. बस.
अरे वा सर, तुम्ही या सगळ्यांना फॅसिलिटीज पुरवून देणार. Thank you.
चला, तुम्ही स्कूलसाठी काय करणार जर का तुम्ही कॅप्टन बनलात तर?
मी स्कूल कॅप्टन बनलो जर स्कूलचा तर क्लासमध्ये सर्व क्लासमध्ये डिसिप्लिन मेंटेन करीन व कोणी भांडणं करत असेल तर ते टीचरला सांगेन मदत करेन.
तुम्हाला काय वाटायला, तुम्हाला किती वोट्स मिळतील?
मला वीसच्या वर जरी वोट भेटले तरी चांगले.
Thank you.
सुरक्षित शाळेमध्ये जे जे आपल्याला काही कमी पडू देणार नाही त्याला आपण
तर कल्याणी, तर आपण या कॅन्डिडेटला विचारूया. विष्णू मॅम, तुम्हाला काय वाटतं की कोण निवडून येईल?
आम्हाला खरंच खूप जो भीती वाटते की कोण निवडून येणार, पण आम्हाला विश्वास आहे की आम्हीच निवडून येणार आणि आम्ही जर का निवडून आलो तर आम्ही जे काही होईल आमच्याकडून ते सर्व करणार, हे आमची खात्री.
तुम्ही मुलांना कोणता प्रोव्हाइड म्हणजे काय फॅसिलिटीज देणार तुम्ही जर निवडून आलात तर?
ते मुलांवर आहे, पण मला एवढं म्हणायचं की मुलांनी त्यांची डिसिप्लिन चांगल्या ह्याच्यात हे केली तरच मी ते
फॅसिलिटीज त्यांना मिळून देणार, कारण की डिसिप्लिन ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे.
जर तुम्ही पण डिसिप्लिन पाळला तर ते तुम्हाला फॉलो करतील, तुम्हाला रिस्पेक्ट देतील असं तुम्हाला वाटत नाही का?
हो. हो, आम्ही पण सुद्धा खूप डिसिप्लिन फॉलो करू, त्यामुळे दुसरे पण आमचं बघून डिसिप्लिन फॉलो करतात.
Thank you ma'am. तर ग्रीष्म मॅमचं म्हणणं हे आहे की आम्ही जर रिस्पेक्ट केली, म्हणजे आम्ही जर डिसिप्लिनमध्ये राहिलो तर मुलं आम्हाला डिसिप्लिन देतील. तर आपण दुसऱ्यांना सुद्धा विचारून बघूयात. तर चला.